नाही, जर मी अभिनेता नसतो तर मला असं वाटतं मी क्रिकेटर असलो असतो.
वाटलंच मला हा उत्तर देईल.
त्यामुळे हां, पण म्हणजे पण आता ते ते माझ्या हातात नव्हतं. मी मला ठीक व्हायचं असतं पण झालोच नसतो सिलेक्ट, काय करणार. त्यामुळे तो तो एक मुद्दा आहे जर तरच्या गोष्टी आहेत.
जर तरच्या गोष्टी.
त्यामुळे
ग मी ना काही ऑप्शनच ठेवला नव्हता. मी काही ऑप्शनच ठेवला नव्हता, शपथ सांगते.
हां.
मला लहानपणापासून अभिनेत्रीच व्हायचं होतं, त्यामुळे मी हां मी सांगणारच नाही की मला दुसरं काय व्हायचं होतं.
करतोय निर्मात्यांचा, पण एखादी व्यक्ती अशी असेल की निर्मात्यांनी ॲडजस्ट केलं पण दिग्दर्शक असं असेल की नाही नाही मला ना अख्खा वेळ हवाच आहे असं असेल तर काहीच घडू नाही शकत.
हं.
आणि तेवढ्यात आणि तेवढ्यात तू घंटा बोलून गेलास, त्यामुळे ते म्हणूनच बोलवलं इथे.
हो, पण मी तसाच आहे. हां, मग मी तसाच आहे. हां, मला हवाच होता तो.
पण तसं असूनही ते शक्य झालं मॅनेज होणं, हे मी सांगतोय. ते त्या त्या बाबतीत चांगले लोक.
बरं, thank you, thank you.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. जर तरची गोष्ट या नाटकाच्या निमित्तानं आम्ही रिहर्सल बघायला आलोय आणि अ, प्रिया आणि उमेशला भेटलो आपण, ती रिहर्सल बघितली, पण या दोघांविषयी आणखीन बरंच गुपित ठेवलंय, आम्हाला दाखवलेलं नाही आहे काय. आणि ते दोघं म्हणजे आशुतोष आणि पल्लवी. खूप खूप स्वागत आहे लेट्सअपवर. कसे आहात तुम्ही?
मस्त धमालत
कमाल कमाल.
जोरदार सुरू आहे रिहर्सल. आम्हाला बघायचंय काय म्हणजे तुमच्या कॅरेक्टर्सचं काय आहे, गंमत आहे ते आमच्यापासून लपून ठेवली आहे, म्हणजे ते मजेशीर असणार एवढं नक्की.
ते ते नाही नाही मजेशीर तर आहे, पण ती बघायला यावंच लागेल. पण तालमीत नाही, त्यासाठी प्रयोगाला येऊन बघायला म्हणून.
ओ
त्यामुळे तेव्हा ती गंमत नक्कीच बघायला मिळेल. काय आहेत ही पात्र, ही पात्र ज्या दोन पात्रांचा सीन तुम्ही बघितलात त्यांच्या आयुष्यात काय रोल प्ले करतायत आणि एकमेकांबरोबर यांचे काय इक्वेशन्स आहेत, ह्या सगळ्याच गमती जमतीचा भाग गमती जमतीचा भाग आहे हा. आणि ते नक्कीच बघायला आवडेल ह्याची आम्हाला अजून तरी खात्री आहे. <laughs> प्रयोग
<laughs> म्हणजे तू म्हणालीस की अ, किती मजा आहे या पात्रांची, तर आम्ही तर मजा करतोच आहोत, पण आता लोक प्रेक्षकांना किती आम्ही मजा देऊ शकतो हे तुम्ही नाटक बघूनच ठरवा.
नक्कीच, आणि त्यासाठी प्रेक्षकांना नाटक बघण्यासाठी यावंच लागणार आहे. पण अ, दादाही गुड न्यूज आहेच्या निमित्तानं होतं, पण पल्लवी तू कशी सहभागी झालीस या क्रूमध्ये, तर तो त्याबद्दल मला सांग.
हो, अ, एकतर आधीच ह्यांची भट्टी जमलेली होती आणि मला अ, वाचनासाठी बोलवलं. नाटक वाचला वाचनाला बोलवलं तेव्हाच माझं ठरलं होतं की बहुतेक आपण हे नाटक करतो आहोत, कारण सगळंच उत्तम होतं, त्यामुळे नाही म्हणायला काही स्कोप नव्हता, फक्त आपल्याला काय करता येणार आहे ही एक एक्साइटमेंट होतीच. सो वाचन झाल्यानंतर मी लगेचच हो म्हणाले आणि अशी आले या <laughs> ग्रुपमध्ये. पण खरंच मला अजिबात असं वाटलं नाही की आपण नवीन आहोत ह्यांच्यात किंवा अ, आपण अ, म्हणजे आपण ह्यांच्यासोबत काम केलेलं नाही आहे. खरं तर आशूला तर मी खूप वर्ष ओळखते, पण प्रिया उमेशसोबत पहिल्यांदा काम करते. आशूसोबत पण खरं तर पहिल्यांदा आम्ही स्टेजवर काम करतोय, पण मला अजिबातच काही वाटलं नाही. मला खूप जास्त मज्जा येते. आपण इथे खूप वर्षांपासून आहोत यांच्यासोबत असंच वाटतंय.
पण आशू, म्हणजे एकीकडे मालिका सुरू आहे जोरदार, ते शूटिंग, हे सातत्यानं तारेवरची कसरत आहे तुझी, पण तू ते करतोस आणि कारण तुझी ती आवड आहे रंगमंच.
हो, नाही नक्कीच. म्हणजे मला काही सुरू असलं मालिका किंवा काही, म्हणजे मला वाटतं ती जशी प्रत्येक माध्यमाची गंमत आहे तसं आहे. म्हणजे मला स्वतःला नाटकात काम करायला आवडतं, हा माझा चॉईस आहे, म्हणजे माझी प्रायोरिटी नेहमी नाटक असेल. पण पुन्हा मालिका समजा एखादी गाजली आणि ती तुम्हाला जे काही देते ते मालिकाच देऊ शकते, ते मग नाटक नाही देऊ शकत. त्यामुळे ते एका एक नट म्हणून त्या प्रत्येक माध्यमात एक्सप्लोअर करून बघणं हे ह्याला काही गत्यंतर नाही आहे, म्हणजे त्या त्या माध्यमाची मजा अनुभवायची असेल तर. पण अर्थात मालिका करत असताना ते खूप टॅक्सिंग होऊ शकते एका पॉईंटनंतर, कारण आपण दोन तीन चार वर्ष तेच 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 रोज करत असतो. त्यामुळे त्या प्रवासात नाटक हा कायम माझा रिलीफ पॉईंट होता. म्हणजे मंडे टू फ्रायडे मालिकेचं शूट झालं की शनिवार रविवार आता प्रयोग आहेत, हा कायमच एक रिलीफ पॉईंट राहिला आहे. आणि त्यातून नवीन नाटक आत्ता करायला मिळतं, ती जरा तारेवरची कसरत होती की तालमी आणि प्रयोग मॅनेज होतात, पण तालीम आणि रोज शूटिंग हे जरा अवघड जातं. पण पुन्हा मी मगाशी म्हटलं तसंच ते काही मी ते माझं श्रेय नाही आहे, म्हणजे मा माझा स्वार्थ आहे, कारण नट म्हणून मला दोन्ही गोष्टी करायच्या आहेत. पण ते मॅनेज करायची तयारी दाखवणाऱ्या दोन्ही म्हणजे मालिकेचे निर्माते आणि आमचे इथे नंदू कदम आणि प्रिया उमेश आणि अर्थात सगळ्यांचीच, म्हणजे त्या त्यासाठी दिग्दर्शकही तयार पाहिजे. म्हणजे सगळे तयार असेल दिग्दर्शक म्हणून नाही मला रोज हवाच आहे तालमीला इथे अख्खा वेळ, तरी ते घडून येऊ शकत. त्यामुळे त्या प्र टीममधल्या प्र आणि अर्थात ही टीम अशी आहे की ती अगदी घरच्यांसारखी आहे, त्यांच्याबरोबर गेली अनेक वर्ष काम करतोय, त्यामुळे कुटुंबाने एकत्र येऊन केलेलं नाटक आहे तो फील आहे याला. आणि त्यामुळे त्या सगळ्यांनीच ते सांभाळून घेऊन ते मॅनेज केलं आहे, त्यामुळे ते शक्य झालं आहे. मला खरंच खूप आनंद आहे. म्हणजे नाही प्रत्येकाच्या वाट्याला येत नाही. म्हणजे आत्ता मी ज्या वाहिनीवर मालिका करतोय त्या तिथे चौदा मालिका चालू आहेत आणि त्या चौदा मालिकांपैकी मला एकही नट माहिती नाही आहे जो लीड रोल करतो आणि त्याला नाटक करायला मिळतं आहे. तर त्यामुळे मी त्या बाबतीत खरंच स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ही संधी मला मिळते आणि ती मिळाल्यानंतर ती पूर्णत्वाला कशी जाईल याच्यासाठी सपोर्ट करणारे लोक माझ्या आजूबाजूला, चांगले लोक माझ्या आजूबाजूला आहेत. सो खरंच thank you. हा बघा, हा तो दिग्दर्शक ज्याच्याबद्दल मी बोललो.
अद्वैत यांनीही यावे जर.
अद्वैत त्यांनी यावे बोलवलंय तुला. ये बोलवलंय. अरे ये, नाही ये नाही तुझ्याचबद्दल बोलवतो.
ओके ओके, त्यांना एकत्र
ये ये मी आता तेच बोलवतो की कसं मॅनेज केलंय लोकांनी.
त्याला मी विचारलं की त्याची तारेवरची कसरत आहे खरं तर, म्हणजे मालिका आणि ह्याचं रिहर्सल, आणि तो म्हण सगळ्यांचं
काय?
ज्यावर मी म्हटलं की ते सगळं कौतुक करतोय निर्मात्यांचं, पण एखादी व्यक्ती अशी असेल की निर्मात्यांनी ॲडजस्ट केलं पण दिग्दर्शक असं असेल की नाही नाही मला ना अख्खा वेळ हवाच आहे
कौतुकच करत होता.
हं.
असं असेल तर काहीच घडू नाही शकत. आणि तेवढ्यात आणि तेवढ्यात तू घंटा बोलून गेलास, त्यामुळे ते म्हणूनच बोलवलं इथे.
हो, पण मी तसाच आहे. हां, मग मी तसाच आहे. हां, मला हवाच होता तो.
पण तसं असूनही ते शक्य झालं मॅनेज होणं, हे मी सांगतोय. ते त्या त्या बाबतीत चांगले लोक.
बरं, thank you, thank you.
Director being director. पण अ, म- मला सांगा, कारण तुम्ही आता कॅरेक्टरबद्दल जास्त काही रिव्हील करू नाही शकत आहे, कारण नाटकात ते समोर येईल. पण जरतरच्या गोष्टी आपल्या दैनंदिन आयुष्यात होणाऱ्या असतात, तर याच्यात ते नातेसंबंध आणि जरतरच्या गोष्टी ते कशा पद्धतीने असेल त्याबद्दल थोडंसं जर सांगितलं की न पती पत्नीचं नातं असेल किंवा कोणतं नातं असेल जे इकडे हायलाईट करण्यात येणार.
मला असं वाटतं की अ, अ, चार स्वतंत्र माणसं एकमेकांसमोर आल्यानंतर त्यांचा पास्ट असेल, त्यांचा कदाचित भविष्यकाळ असेल किंवा आत्ताचा प्रेझेंट असेल, हा म्हणजे काही काही असो, मुळात अ, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की हे एका कपलचं, दोन कपलचं किंवा एक कपल आणि दोन सिंगल माणसांचं असं नाटक म्हणून चार स्वतंत्र इंडिव्हिज्युअल्सचं नाटक आहे, जे एकमेकांच्या आयुष्यात त्यांचे जे काही इक्वेशन्स बनतील त्यातनं निर्माण होणाऱ्या जरतरच्या ज्या सिच्युएशन्स आहेत आणि त्याच्यातनं क्रिएट होणारे प्रॉब्लेम्स आणि त्याच्यावर काढलेली सोल्युशन्स, त्याच्यातनं आलेला ॲक्सेप्टन्स, हे सगळं त्या जरतरच्या अवतीभोवती असेल असं मला वाटतं. म्हणजे मला माहिती आहे हे खूपच म्हणजे काय नेमकं बाबा याचा अर्थ घ्यायचा आहे असं उत्तर वाटू शकतं, पण हो आम्ही तेवढंच सांगू शकतो आता.
पण पल्लवी, तू पण सातत्याने नाटक असेल, मालिका अशा विविध माध्यमात काहीतरी वेगळं करू पाहतेस.
<laughs>
या नाटकातून तू काय काय पद्धतीचं काम असेल किंवा तू कशा पद्धतीने ते एक्सप्लोअर करते, काहीतरी वेगळं करायला मिळतंय आताच, पण त्या कशा पद्धतीचा ग्राफ आहे तुझ्या कॅरेक्टरचा?
हो हो अगदीच. म्हणजे अ, मी जे पात्र साकारते, सती नाव आहे त्या कॅरेक्टरचं, जेनझी पात्र आहे ते, म्हणजे या पिढीला रिप्रेझेंट करते ती. या पिढीतले जे प्रॉब्लेम्स आहेत, रिलेशनशिप म्हणा किंवा करिअरला घेऊन म्हणा किंवा अजून काही जे जे इक्वेशन्स आहेत, ज्या पद्धतीने ते जगतायत किंवा प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येक गोष्ट ते पाहतायत, कम्युनिकेशन जास्त वाढलं आहे, प्रेमाची पद्धत बदलली आहे, ह्या सगळ्यामध्ये अ, कसं त्यांचं जगणं तयार होतंय हे ह्या नाटकातनं मला बघायला मिळालं. म्हणजे खरं तर मी त्या जनरेशनची नाही आहे, मी खरं तर मिलेनियम आहे, पण अ, मला खूप मजा येते की अ, ह्या जनरेशनच्या मला खूप जास्त जवळ जाता आलं. जसं एक्सेप्टन्स माझा जास्त वाढला, कारण त्या तिथले प्रॉब्लेम्स मला कळायला लागले. जो आणि हे प्र प्रत्येक पिढीचं असतं, आपल्यालाही पुढच्या पिढीला एक्सेप्ट करताना अवघड जातं, जसं आपल्या आईबाबांना आपल्याला एक्सेप्ट करताना अवघड जात होतं, तसंच आहे ते. पण एक मला खूप आवडेल सांगायला की ह्या नाटकामुळे मला ह्या गोष्टी खूप चांगल्या कळल्या आणि खूप काहीतरी वेगळं सापडलं. कदाचित अ, माणूस म्हणून आपण खूप काही शिकत असतो प्रत्येक प्रोजेक्टमधनं, तेच मला ह्या प्रोजेक्टमधनं शिकायला मिळालं.
जर तरची गोष्ट श- असं नाटकाचं नाव आहे, तर जर मी तुम्हाला विचारलं पल्लवी, जर तू अभिनेत्री नसतीस तर तुला काय एक्सप्लोअर करायला आवडलं असतं, तुझं टॅलेंट कोणतं?
नाही ग, मी ना काही ऑप्शनच ठेवला नव्हता. <laughs> मी काही ऑप्शनच ठेवला नव्हता, शपथ सांगते. मला लहानपणापासून अभिनेत्रीच व्हायचं होतं, त्यामुळे मी हां मी सांगणारच नाही की मला दुसरं काय व्हायचं होतं.
Focus.
<laughs>
वा.
Same question goes to you.
नाही, जर मी अभिनेता नसतो तर मला असं वाटतं मी क्रिकेटर असलो असतो.
वाटलंच मला हा उत्तर देईल.
त्यामुळे हां, पण म्हणजे पण आता ते ते माझ्या हातात नव्हतं. मला ठीक व्हायचं असतं पण झालोच नसतो सिलेक्ट, काय करणार. त्यामुळे तो तो एक मुद्दा आहे जर तरच्या गोष्टी आहेत <laughs> त्यामुळे.
जर तरच्या गोष्टी.
पण हो, मला वाटतं की त्या क्षेत्राशी रिलेटेड काहीतरी करत असलो असतो. म्हणजे अगदी खेळलो नसतो तरी काहीतरी मे बी काय अंपायरिंग किंवा कॉमेंट्री किंवा काय माहीत नाही, पण समथिंग रिलेटेड टू that असलो असतो.
सुपर. छान वाटलं तुम्हाला भेटून, तुमच्याशी बोलून. आता उत्सुकता आहे नाटकाची, तर कधी नाटक आहे त्याबद्दलही थोडं सांगूयात आपण प्रेक्षकांना.
नाटक पाच ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पाच ऑगस्टला दुपारी साडेचार वाजता गडकरी रंगायतन ठाणे इथे या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग आहे आणि त्यानंतर फक्त ऑगस्ट महिन्यातच पंधरा प्रयोग आहेत. ठाणा, डोंबिवली, दादर, बोरिवली, मुलुंड, वाशी, पुणा सगळीकडे प्रयोग आहेत. तेव्हा प्लीज या तारखांकडे लक्ष ठेवा आणि भरभरून प्रतिसाद द्या आणि आमची गोष्ट तुमची करा.
वा.